नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. पण ना आज आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीचं भरीत बनवतो, म्हणजेच कांद्याची पात आणि शेंगदाणे घालून खानदेशी पद्धतीचं हे भरीत बनवणार आहोत. मी हा प्रकार पहिल्यांदाच बनवते आणि खूप मस्त बनला होता मंडळी, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. खानदेशामध्ये साधारणतः हिरव्या वांग्याचं भरीत केलं जातं, पण आपल्याकडे पुण्यामध्ये जे उपलब्ध होतं ते मी घेतलेलं आहे. तर हे वांगं मी स्वच्छ धुवून पुसून तेल लावून गॅसवरती चारही बाजूने भाजून घेतलेलं आहे. छान मऊ होतोपर्यंत भाजून घ्यायचे. या प्रोसेसला साधारणतः 10 मिनिट लागतात आणि त्यानंतर आपण हे फ्लेमवरनं काढून घेऊया. त्याचा देठाचा भाग काढायचा आहे आणि अशा प्रकारे वांगं जे आहे ना ते असं ओपन करून बघायचं आहे. आतमध्ये कधी कधी किडे वगैरे असू शकतात, तर तेवढं नक्की बघा मंडळी. आणि त्याचबरोबर हे गार पण होतंय. तर गार झाल्यानंतर याची जी साल आहे ती मस्तपैकी सगळी हाताने काढून टाकायची आहे. थोडीशी वांग्याची साल राहिली त्यामध्येच तरी काही फरक पडत नाही, त्याचा छान स्मोकी फ्लेवर येतो भरताला. तर अशा प्रकारे सगळं वांग्याची साल काढून घ्यायची आणि नंतर वांगं जे आहे ना ते मस्तपैकी स्मॅश करून घ्यायचं आहे मंडळी. तुम्ही ही प्रोसेस स्मॅशरच्या साहाय्याने करू शकता, हाताने करू शकता, सुरीने करू शकता किंवा फोकच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे भरीत जे आहे ते व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. खानदेशी पद्धतीमध्ये कांद्याची पात घालतात भरितामध्ये आणि त्याचबरोबर शेंगदाणेसुद्धा ॲड करतात, तर ते सगळंच आपण घालणार आहोत. तर आपलं वांगं जे आहे ते छान स्मॅश करून झालेलं आहे. मी ते 7 ते 8 कांद्याच्या पाती घेतलेल्या आहेत, एक कांदा, 2 हिरव्या मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. कांद्याची पात चिरताना हिरवा भाग वेगळा ठेवायचा आणि पांढरा भाग वेगळा ठेवायचा आहे. कांदा मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथे कढई तापत ठेवली, त्यामध्ये एक पळीभर तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये मूठभर शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे तळून घेऊन आपण बाजूला ठेवून देतोय आणि त्यानंतर ना आपण तेलामध्ये हिरवी मिरची आणि लसूण हे सुद्धा परतून घेणार आहोत आणि त्याची पेस्ट बनवणार आहोत. अगदी थोडंसं म्हणजे सॉफ्ट होस तोपर्यंत परतायचे, 2 ते 3 मिनिट इनफ आहेत. आणि नंतर आपण हे थंड करून मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर भरीतसाठी जी जी तयारी पाहिजे ती सगळी झालेली आहे. तर चला आता फोडणी करून घ्यायची, त्यामुळे कढईमध्ये जे तेल आहे त्याच तेलामध्ये आपण फोडणी करूया. सगळ्यात अगोदर मी 1 चमचाभर जिरे, पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि सगळं छान फ्राय झालं की त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण यांची जी आपण पेस्ट बनवून ठेवली होती ती परतून घेऊयात. बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा गुलाबी रंग येऊस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि नंतर ना आपण त्यामध्ये कांद्याच्या पातीचा पांढरा भाग घालणार आहोत, कारण की काय आहे, अगोदर पातीचा तो भाग व्यवस्थित मऊ झाला पाहिजे आणि नंतर हिरवीगार पात जी आहे ना ती थोडीशी नंतर पण टाकायची, म्हणजे काय होतं तो हिरवा रंग छान वाटतो भरीतमध्ये. तर अशा प्रकारे मी आता कांदा, कांद्याची पात परतून घेतली, त्यामध्ये स्मॅश करून घेतलं, भरीत ॲड करणार आहे. सगळं व्यवस्थित परतायचे आणि सगळ्यात शेवटी ना आपण ह्याच्यामध्ये कांद्याची पातीचा हिरवा भाग घालणार आहोत आणि त्याचबरोबर ना मसाल्यांमध्ये आपण ॲड करणार आहोत हळद पावडर. ॲक्च्युली खानदेशी ज्या रेसिपीज मी बघितल्या ना ते लोक हळद ॲड करत नाही, पण मला असं वाटलं की रंग आणखी सुरेख येईल ना म्हणून मी त्या अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर घालणार आहे आणि संडे स्पेशल मसाला येतो ना तो घालणार आहे साधारणतः 1.5 चमचा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि सगळं छान परतून घ्यायचं आहे. इतकी सोपी रेसिपी आहे आणि खूप छान बनते चवीला. म्हणजे आपण भरीतचे बरेच प्रकार बनवलेले आहेत आपल्या चॅनलवर, ते सुद्धा सगळेच सुरेख बनतात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला व्हिजिट करा आणि त्या भरीतच्या रेसिपीसुद्धा ट्राय करा मंडळी. तर अशा प्रकारे भरीत व्यवस्थित परतून घेतलं मी आणि आता झाकण लावून साधारणतः 5 मिनिटासाठी वाफ घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं तेल सुटलेलं आहे भरीतला. तर या स्टेजला ना ह्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड करायचे आहे. व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर आणि कांदापात ॲड करायची आहे. तयार आहे आपलं चमचमीत असं खानदेशी वांग्याचं भरीत. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा मंडळी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर अशा प्रकारे हे भरीत ना तुम्ही भाकरीबरोबरच खा, खूप छान लागतं, पण चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर नक्की बनवून बघा मंडळी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्यासाठी तुमचे खूप thank you. असंच प्रेम देत राहा. बाय.